जय शिवराय शेतकरी बंधूंनो, मी आपला शेतकरी मित्र S KUMAR. आज आपण विठ्ठल मोरे राहणार रासडी यांच्या शेतामध्ये आलो आहोत. यांचा सुरुवातीला आपण एक व्हिडिओ बन बनवला होता की यांच्या एका बेडला सड लागली होती. या ठिकाणी तुम्ही बघू शकता त्या बेडची आज अद्रकसुद्धा पूर्ण या ठिकाणी आपल्याला दिसत नाही, पूर्ण बेडचं पानंसुद्धा बसून गेलेले आहे. त्याचं मुख्य कारण हे होतं की यांना थोडेफार त्या ठिकाणी स्पॉट दिसायला सुरुवात झाली. यां त्यांनी रागाच्या भरात त्या ठिकाणी अतिरेक बुरशीनाशकाचा वापर केला. त्यामध्ये त्यांनी मेटॅलॅक्झिल आणि क्लोरोसायपर याचा अतिरेक पूर्ण म्हणजे पाचशे ग्रॅम एकाच बेडला पूर्ण औषध टाकल्यामुळं त्या ठिकाणी बुरशीचे स्पोर्स थोड्या का कालावधीसाठी नियंत्रणात आले, पण नंतर बुरशीसुद्धा नियंत्रणात आली नाही आणि रेजिस्टन्स एवढा वाढून गेला की त्या ठिकाणी नंतर औषध देणंसुद्धा काम केलं नाही. त्यानंतर आपण त्यांना बादशाहाची आळवणी दिली होती. त्यानंतर ट्रायकोसोडो, पॅसिलोमॅसिन आणि बॅसिला सबटिलस या बुरशीनाशकांचाच आपण त्यांना वापर दिल्यामुळं, औषध दिल्यामुळं त्यांना या ठिकाणी तो जो स्पॉट होता तो आपल्याला एकाच बेडला नियंत्रणात आला. कारण की या ठिकाणी तुम्ही बघू शकता शेतामध्ये तो कुठेही पसरला नाही. याचं मुख्य कारण हेच असतं की आपण नेहमी जैविक सांगतो. जैविकचा फायदा हाच असतो की जे काय बुरशीचे स्पोर्स जमिनीत निर्माण होता किंवा बुरशीचे सेल्स निर्मितीवर जे जीवाणू असेल किंवा बुरशी असेल ट्रायकोडर्मा, तर हे बुरशीचे सेल निर्मिती होऊ देत नाही किंवा त्या ठिकाणी बुरशी बुरशीचे बीजाणू यांचा नष्ट करण्याचं काम करतं. यासाठी शेतकरी बंधूंनो जास्तीत जास्त दिवस आपल्याला नियंत्रण मिळवण्यासाठी जैविकचा वापर करा. कारण की या ठिकाणी हा प्लॉट जर तुम्ही बघू शकता पलीकडचा, खूप काही शेतकऱ्यांचं म्हणणं असतं की आम्ही अद्रक त्या शेतामध्ये घेतल्यानंतर परत अद्रक पाच वर्ष घेता येत नाही, पण यांच्या या शेतामध्ये मागच्या वर्षी अद्रक होती, यावर्षी त्यांनी पूर्ण एक एकर लावली, वीस गुंठे त्यांचा मागच्या वर्षीचा प्लॉट की ज्याच्यावर अद्रक परत त्यांनी डबल घेतली, त्या ठिकाणी अजिबात स्पॉट नाही आहे. या ठिकाणी स्पॉट त्यांना दिसला होता की नव्या वावरामध्ये. शेतकरी बंधूंनो त्यासाठी जास्तीत जास्त होईल तोपर्यंत जमिनीमध्ये येऊन बुरशीनाशकाच्या ऐवजी जैविक बुरशीनाशक आणि जीवाणू याचा वापर करा. कारण की आपल्याला वर्षानुवर्षे तीच शेती करायची आहे आणि तीच शेती करत असल्यामुळं आपल्याला ट्रायकोडर्मा, पॅसी बॅसिला सबटिलस, सुडोमोनस या बुरशी आणि जीवाणूचा वापर करा की जेणेकरून आपल्या जमिनीतील जे काय बुरशी असेल हानिकारक बुरशी त्या नियंत्रणात येईल आणि ज्या मित्र बुरशी असेल त्यांचं प्रमाण वाढल्यामुळं आपल्याला हानिकारक बुरशीचा कधी अतिरेक अति नुकसान आपलं त्या बुरशीपासून होणार नाही. शेतकरी बंधूंनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला अधिक माहितीसाठी शेअर आणि लाईक करा. Thank you.